जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. आज आपण दासबोधातील 8व्या दशकातील 6वा समास दुश्चीतनिरूपण सुरू करणार आहे. कालपर्यंत आपण 5 समास विस्तृतपणे पाहिले. आता 6व्या समासाची सुरुवात श्रोत्याच्या प्रश्नानं झालेली आहे. श्रोता विनवी वक्तयासी सत्संगाची महिमा कैसी मोक्ष लाभे किता दिवसी हे मज निरोपावे. सत्संगतीकडे कशा पद्धतीनं विषय आला हे 5व्या समासाच्या शेवटी आपण विस्तृतपणे पाहिलं आहेच. अर्थातच त्याच मुद्द्याला घेऊन पुढे श्रोत्यानं प्रश्न केलेला आहे की ही सत्संगती जी आहे तिचा महिमा मला वर्णन करून सांगा. किती दिवसांनी सत्संग केला की मोक्ष लाभतो असा प्रश्न त्यानं केलेला आहे. प्रपंचाचा अनुभव आणि परमार्थाचा अनुभव हे विरुद्ध दिशेचे आहेत. आपण प्रपंच जगतो तो इंद्रियांच्या माध्यमानं जगतो. आपले हात, पाय, डोळे, कान तसंच आपली आतली इंद्रिय, मन, चित्त, बुद्धी, अहंकार वगैरे यांचा वापर करून आपण प्रपंचात राहत असतो. प्रपंचाचा आणखी एक न्याय म्हणजे प्रपंचात आपल्याला तत्काळ अनुभव येतो. तत्काळ अनुभव येतो याचा अर्थ असा की कोणतीही गोष्ट आपण केली की त्याचा परिणाम लगेच दिसून येतो. समजा आपल्यासमोर एक पेन आहे, त्या पेनाला आपण स्पर्श केला की पेनाला आपण स्पर्श केलेला आहे हे तत्काळ आपल्या अनुभवाला येतं. तवा गरम आहे, गरम तव्याला हात लावला की तत्काळ आपल्याला भाजतं. एकूण काय, या अनुभवाची आपल्याला सवय आहे. हाच अनुभव घेऊन आपण जगत राहतो, शिक्षणही घेतो. त्यामुळं आपल्याला माहीत असतं की अभ्यास केला की एका वर्षाने आपण या इयत्तेतून पार होणार आहे. समजा काही कोर्स आपण करत असू, समजा डॉक्टर व्हायचं आहे तर 5 वर्षांनी आपण डॉक्टर होणार आहे हे आपल्याला माहीत असतं. याच न्यायानं श्रोत्यानं प्रश्न विचारलेला आहे की सत्संग जर केला तर किती दिवसांनी मोक्ष मिळेल. म्हणजे पहा, या प्रश्नामध्येच थोडंसं अज्ञान कसं लपलेलं आहे. असं जे व्यवहारात कोर्समध्ये शिकता येतं तसं परमार्थाचं ज्ञान नाही की संतांकडे गेल्यानंतर 4 वर्षांनी ज्ञान होईल, 2 दिवसांनी ज्ञान होईल किंवा 20 वर्षांनी ज्ञान होईल. हे ज्ञान होणं किंवा न होणं सर्वस्वी शिष्याच्या भूमिकेवरती, त्याच्या तळमळीवरती, त्याच्या मुमुक्ष दशेवरती अवलंबून आहे.
शिष्य किंवा श्रोता पुढे काय विचारतोय पहा. धरिता साधूची संगती किता दिवसा होते मुक्ती, हा निश्चय कृपामूर्ती मज देनास करावा. किती दिवसांनी मुक्ती प्राप्त होईल मला कृपया करून तुम्ही सांगा, असं श्रोता म्हणतोय. समर्थांनी तत्काळ उत्तर दिलेलं आहे. मुक्ती लाभे तत्क्षणी विश्वासता निरूपणी, दुश्चितपणी हानी होत असे. मुक्ती आणि मोक्ष तुझ्यापासून लांब नाहीच. तत्क्षणी तुला मोक्ष मिळेल, तत्क्षणी मुक्ती मिळेल, मात्र गुरुवचनावर तेवढा दृढ विश्वास पाहिजे. आणि इथेच आपलं घोडं अडतं. सद्गुरुवचनावरती पूर्ण विश्वास आपला मुळी असतच नाही. खरं म्हणजे सत्शिष्याच्या लक्षणात समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं, ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाव सत्शिष्य. सद्गुरु शिष्याला काय वचन सांगतात? तत्त्वम असी हेच वचन सद्गुरू सांगतात. ज्या देवाला तू बाहेर शोधत आहेस तो देव तूच आहेस, हे सद्गुरूंचं सांगणं आहे. याच्यावर पहिल्यांदा विश्वास बसणं गरजेचं आहे. हा विश्वास शिष्याचा बसत नाही अशासाठी, कारण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शिष्य पूर्णपणे इंद्रियाधीन जीवन जगत असतो. अहो, मला तर दुखतं, मला तर सुखदुःख होतं, मी तर रोज झोपतो, मी पैसे कमवतो, मी अन्न सेवन करतो, मी भोग भोगतो, मग मी म्हणजे ब्रह्म कसा असेन, असा साहजिक प्रश्न त्याच्या मनात उद्भवतो. आता हा मुख्य उपदेशाबद्दलचाच संशय सांगितला, पण छोटे छोटे संशयसुद्धा शिष्याच्या मनात असतात. हे सांगतायत ते बरोबर असेल का, असंच कशावरून असेल, असं का नसेल, वगैरे वगैरे. सद्गुरुवचनावरती विश्वास नसणं इथं शिष्याची परमार्थाची प्रगती खुंटते. आणि मग प्रश्न उद्भवतो की मोक्ष कधी मिळणार, मुक्ती कधी मिळणार. खरं म्हणजे मोक्ष त्याच क्षणी आहे ज्या क्षणी सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं की तू ब्रह्म आहेस. मात्र तेवढ्या प्रतीचा विश्वास त्या वचनावर बसला पाहिजे. समर्थ म्हणतायत दुश्चितपणी हानी होत असे. तिथं जर आपण दुश्चित्त झालो म्हणजेच श्रवणाचा विपरीत अर्थ आपण घेतला, अविश्वासच दाखवला, सद्गुरूंवरतीच संशय घेतला, तर मात्र आपलीच हानी आहे. मग लगेच पुढचा प्रश्न श्रोत्यानं विचारलेला आहे. सुचितपणे दुश्चित मन होते अकस्मात, त्यास करावे निवांत कोणे परी.
मन व्यग्र होतं, दुश्चित्त होतं, एक प्रकारे मनाचा हा स्वभाव बनलेला आहे. मग आता त्याला शांत कसं करावं? कारण आपलं हे मन वाऱ्यासारखं अक्षरशः स्वैर पळत असतं. आत्तासुद्धा पहा, आपण निरूपण ऐकतोय तरीसुद्धा मनामध्ये निरूपणाच्या बरोबरीनं अनेक विचार असू शकतात, अनेक गोष्टींचं चिंतनही असू शकतं. अष्टावधानी दशावधानी व्यक्ती प्रपंचात असतात पहा, एकावेळी 8 गोष्टींकडं, एकावेळी 10 गोष्टींकडं लक्ष देणाऱ्या. पण परमार्थात एकावधानीच असावं लागतं. मनाला बांधून एके ठिकाणी ठेवावं लागतं. कधी कोणता विचार मनामध्ये येईल याची काही शाश्वती नाही. म्हणून ते कधी दुश्चित्त होईल. सद्गुरू उपदेश करतायत, पण ते उपदेश करत असूनही माझी त्यांच्यावरती श्रद्धा भक्ती असूनही त्यांच्या वचनावरती मन कधी अविश्वास निर्माण करेल हे सांगता येत नाही. शिष्य म्हणतोय, जर मन असं बेभरोशाचं असेल तर मग त्याला शांत कसं करावं? लगेच उत्तर आलेलं आहे, मनाच्या तोडून ओढी श्रवणी बैसावे आवडी, सावधपणे घडीने घडी काळ सार्थक करावा. किती अलौकिक उपदेश आहे पहा. मनाची जी विषयाकडे ओढ आहे ती मोडावी आणि तिला आत वळवावं, म्हणजे मनाच्या ओढीला. मनाची विषयाकडे ओढ आहे ही गोष्ट आपल्याला कळतही नाही जोपर्यंत आपण सत्संगतीमध्ये येत नाही. काल किंवा परवा निरूपणात जो विषय आला की सत्संगतीशिवाय पर्याय नाही, मोक्षाचं द्वार उघडणार नाही. त्याचं कारण आपण जे जीवन जगत आहोत त्या जीवनाच्या पलीकडेही काही आहे. आपल्या इंद्रियांच्या ज्या मागण्या आहेत त्या पलीकडेही एक जीवन आहे याची कल्पनाच आपल्याला असत नाही. आपल्याला एवढंच माहीत आहे की मनात आलं तर ते करावं, भूक लागली जेवावं, पैसे कमवावे वाटले तर ते कमवावे. कशासाठी? काही गोष्टी खरेदी करता येतील, समाजामध्ये प्रतिष्ठेनं राहता येईल, आपली मालमत्ता, गाडी, बंगला, जमीन जुमला वाढवता येईल म्हणून. पैशाला महत्त्व आहे म्हणून पैशाच्या दृष्टीनं हालचाल करणं, समाजामध्ये प्रतिष्ठेला महत्त्व आहे म्हणून त्या दिशेनं हालचाल करणं, पैसा कमवण्यासाठी शिक्षण लागेल म्हणून शिक्षणाच्या दृष्टीनं हालचाल करणं आणि आपल्या इंद्रियांच्या ज्या ज्या वासना आहेत त्या तृप्त करण्याच्या दिशेनं हालचाल करणं, एवढंच आपलं आयुष्य असतं.
आपल्याला समाधानाचा अनुभव येतही असतो, पण तो क्षणभंगूर असतो. पुष्कळ पैसे मिळवले की बरं वाटत नाही असं नाही, पण क्षणांसाठी वाटतं. काही गोष्टी खरेदी करू शकू हा आनंद होतो, पण ती गोष्ट प्राप्त झाल्यानंतर त्यातला अपरूप निघून जातं. पुन्हा आपण अतृप्तीमध्येच राहतो आणि असं प्रत्येक भोगाच्या बाबतीत कायम होत राहतं. आपण संतांच्याकडे गेलो की आपल्याला एका विलक्षण शांतीची, एका विलक्षण आनंदाची अनुभूती येते. अरे, हे इतके शांत कसे, इतके समाधानी कसे, इतके आनंदी कसे, यांच्यापाशी इतकं प्रेम कुठून आलं असं आपल्याला वाटतं. आपल्याला स्वार्थी प्रेमाचीच सवय असते. सगळेच जण आपापल्या लेकरांवरती प्रेम करतात, पण आपण आपल्या पोटच्या मुलावरती जसं प्रेम करू त्यापेक्षाही कितीतरी पटींनी आपल्यावर प्रेम करणारे हे कोण आहेत असं आपल्याला वाटून आपल्या डोळ्यांमधून पाणी येऊ लागतं. त्यांच्या संगतीचा हा प्रभाव असतो की आपण नकळतपणे अंतर्मुख होतो. जो जन्म आपण उपभोगत आहे तो नरजन्म आहे आणि त्या नरजन्माचं काय वैशिष्ट्य आहे, काय महत्त्व आहे हे त्यांच्या संगतीमध्ये कळून येतं. ते आपल्याला सांगतात की या जन्मामध्ये काय करणं शक्य आहे आणि आपण काय करणं अपेक्षित आहे. मग आपले डोळे उघडतात की आपण आत्तापर्यंतचं आयुष्य काय करण्यात घालवलं आणि वस्तुतः आपण काय करणं गरजेचं आहे. मग प्रसंगी पश्चात्तापही येतो, डोळ्यांमधून पाणी येतं की आपल्याला काय करायला हवं होतं आणि मी कुठल्या भोगांमध्ये आजपर्यंतचं आयुष्य घालवलं. या पश्चात्तापाचा अग्नी जेव्हा तीव्र होतो तेव्हा आपण त्या अग्नीमध्ये तावून सुलाखून निघतो. मग मुमुक्षत्व कडेला जातं आणि मग शिष्य सद्गुरूंकडून साधना घेतो. सद्गुरू जर काही सांगत असतील तर मग ते या मनाला अंतर्मुख करायला सांगतात. तुझी जी विषयांकडची ओढ आहे ती आता आत वळव. आता आत वळवायची म्हणजे कुठे वळवायची हेही शिष्याला माहीत असत नाही. त्याचं स्थान सद्गुरूच पुन्हा सांगतात की ज्या भगवंताला तू शोधत आहेस त्या भगवंताचं स्थान, तो भगवंत, हे सगळं काही तुझ्या आतच आहे. तुझी जी विषयांची ओढ आहे ती केवळ आणि केवळ पूर्वसंस्कारांमुळे आहे. शरीर आहे तर शरीराला आवश्यक असणाऱ्या गोष्टी शरीराला पुरव, पण त्याच भोगांमध्ये रममाण होणं ही मनाची जी खोड झालेली आहे ती खोड आता मोडावी लागेल. त्या मनाला भगवत भजनाचा, आत्मस्वरूपाच्या अनुसंधानाचा चाळा लावावा लागेल.
मनाचा एक स्वभाव आहे की एखाद्या गोष्टीची गोडी जर मनाला लागली तर त्या गोष्टीला मन सोडत नाही. आपली अडचण अशी झाली आहे की त्याला विषयाची गोडी लागलेली आहे म्हणून ते विषयाला सोडत नाही. सत्संगतीमुळे त्याला परमार्थाची गोडी लागते, त्याला अनुसंधानाची, नामाची, भजनाची, सद्गुरुपदिष्ट साधनेची गोडी लागते आणि मग त्यामध्ये ते रममाण होऊ लागतं. यासाठी अर्थातच वेळ द्यावा लागतो. अहो महाराज, हे होत नाहीये असं म्हणून चालणार नाही. आपली ही सवय व्यवहारामुळे झालेली असते की काहीतरी मी केलं की त्याचा परिणाम लगेच दिसून येतो. मगाशी आपण पाहिलं नाही का की गरम तव्याला हात लागला की हात भाजतो. याच न्यायानं मलाही नाम घेऊ लागल्यानंतर लगेच अनुभव येईल, लगेच माझं मन शांत होईल असं आपल्याला वाटतं. पण वस्तुस्थिती तशी नाही. पूर्वसंस्कारांमुळे अनेक जन्मांचं चंचलत्व मनापाशी असतं. त्याची खोड एकदम कशी मोडेल? तिथे सद्गुरूंची शक्ती लागते. ती शक्ती तर सद्गुरू देतातच, पण त्या शक्तीनेही नुसतं भागत नाही. आपला सद्गुरूंवरती विश्वास लागतो, श्रद्धा लागते, भक्ती लागते. एवढं जर भांडवल आपल्यापाशी असेल तर निश्चितपणे आपलं मन विषयांमधून काढून आत वळवता येतं. त्यासाठीचा एक राजमार्ग म्हणजे श्रवण हा आहे. म्हणून समर्थ म्हणतायत, मनाच्या तोडून बोढी श्रवणी बैसावे आवडी. श्रवण ही एकमेव गोष्ट अशी आहे ज्यातून सद्गुरूंचा उपदेश हळूहळू आपल्यामध्ये मुरतो. तो मुरावाच लागतो, कारण मनाची विषयाकडे असलेली ओढ, इंद्रियांची भोगांकडे असलेली ओढ, त्या बाजूला असलेली आपली आवड, त्याबद्दलची आपली आसक्ती हे अत्यंत नैसर्गिक आहे. नैसर्गिक ओढ तोडून त्याला उलट्या दिशेनं फिरवणं यासाठी सततच श्रवण लागतं. ज्याला इंग्लिशमध्ये ब्रेन वॉश म्हणतात ना, अशा पद्धतीनं आपला मेंदू स्वच्छ धुवून निघावा लागतो. आपले विचार, आपले तर्क, आपले समज गैरसमज, आपल्या मनामुळं झालेल्या पक्क्या कल्पना या सगळ्या मोडून काढाव्या लागतात आणि याचं काम रोज करावं लागतं. म्हणून श्रवणही रोज असावं लागतं. अध्यात्मपर श्रवण रोज असेल तर रोज आपण त्याचं चिंतन करू. रोज चिंतन केलं तर त्या दिशेनं रोज काहीतरी एक पाऊल आपलं पडेल आणि असं रोज घडत गेलं तर कालांतरानं मन आत वळेल.
gondavalekar महाराजांची सुद्धा 365 प्रवचनं आहेत. खरं म्हणजे तुम्ही नाम घ्या, राम करता आहे, मी आहे, तुम्ही नाम घ्या, हेच श्री महाराजांना सांगायचं आहे. आपण नाम घ्यावं आणि जन्माचं कल्याण करून घ्यावं हीच श्री महाराजांची इच्छा आहे. मग 365 प्रवचनांची काय गरज? कारण रोज वेगवेगळ्या पद्धतीनं तीच गोष्ट आपल्याला सांगणं गरजेचं आहे. सांगायचं काम तर त्यांनी केलं, आता आपलं काम उरतं ते म्हणजे श्रवण करणं. इथं मात्र आपण जर कमी पडलो तर दोष सद्गुरूंचा नाही, श्री महाराजांचा नाही, आपलाच आहे. श्रवणामुळं पुन्हा अंतर्मुख होणं, श्रवणाचं चिंतन करणं यासुद्धा आपल्याच जबाबदाऱ्या आहेत. श्रवण असं नसावं की टीव्हीवरची एखादी बातमी ऐकली किंवा सिनेमातलं एखादं गाणं ऐकलं. जे श्रवण करतोय त्याचं नंतर चिंतन मनन करावं आणि आपल्या साधनेची वाट चालत राहावी. म्हणजे आपल्याला जी नामाची ध्यानाची साधना मिळाली आहे ती करत असताना श्रवण सुरू ठेवावं. दोन्हीही गोष्टी सुरू ठेवाव्यात तरच कालांतरानं मनाची बाहेरची ओढ कमी होऊन मन आत वळेल. तुकाराम महाराज तर स्पष्टपणे मार्गच सांगतात, सोडू नये कीर्तन पुराण श्रवण, मनन निधिध्यासन साक्षात्कार. कीर्तन प्रवचन निरूपण यांचं श्रवण कदापि सोडू नये आणि मग त्याचं नंतर मनन होऊन ध्यासात परिवर्तन व्हावं आणि ध्यासात परिवर्तन झालं की मग साक्षात्कार होतो. हा क्रम लक्षात ठेवून कायम श्रवणाला घट्ट धरून ठेवावं. श्रवणी बैसावे आवडी. आवडी असा शब्द वापरलाय पहा समर्थांनी. कसं पण बळजबरी म्हणून करावं लागतंय म्हणून श्रवण करू नये. आता यावेळी करण्यासारखं काही नाही म्हणून श्रवणाला येऊन बसलो असं श्रवण करू नये. आता वय झालं ना, बाकीचे उद्योग करता येत नाहीत, चला श्रवण करूया, अशा पद्धतीचा उथळ भाव त्या ठिकाणी असू नये. समर्थ आवडी असा शब्द वापरतायत. हे श्रवण अत्यंत आवडीनं करावं, श्रद्धायुक्त आणि भक्तियुक्त अंतःकरणानं करावं. आणि पुढे ते म्हणतात, सावधपणे घडीने घडी काळ सार्थक करावा. या श्रवणाच्या ठिकाणी आपण सावध पाहिजे. नुसतं श्रवणाच्या ठिकाणी नाही, श्रवण करून झाल्यानंतर आपण जे चिंतन मनन करणार तिथेही आपली सावधानता पाहिजे.
नीटपणे आपण आपल्या आयुष्याला पारखलं पाहिजे. सद्गुरूंना काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीचे विचार, कशा पद्धतीचं आचरण अपेक्षित आहे याची आपली आपण पारखण केली पाहिजे. आपण त्या वाटेवर चालतोय का? gondavalekar maharaj म्हणतात, परस्त्री, परधन, परनिंदा विष्ठेप्रमाणे आहे. नुसतं या गोष्टी त्याज्य आहेत असं महाराज म्हणत नाहीत, त्याही पुढे जाऊन म्हणतात विष्ठे इतक्या त्याज्य आहेत. हा त्यांचा उपदेश आपण अंतरंगामध्ये मुरवतोय का? आपलं आपल्या चित्तवृत्तींकडे लक्ष आहे का? जेव्हा आपण एकटे आहोत, आपल्याला पाहणारा कोणीही नाही, तेव्हा आपलं वर्तन श्री महाराजांना अपेक्षित असं आहे का, की आपण भलत्या गोष्टी करतो जेव्हा एकांतात असतो? हे ज्याचं त्यानं तपासायचं आहे. आचरणाचे असे अनेक पैलू निरूपणात सांगण्यात येतात. त्या प्रत्येक पैलूंकडे आपण बारकाईनं पाहतो का? आपल्याला श्री महाराजांनी सांगितलं की राम करता हा भाव धरा आणि त्या भावामध्ये राहून आनंदाने नाम घ्या. हे आपण करतोय का, की आपण फक्त नाम घ्यायचं म्हणून घेतोय, वेळ घालवण्याचं एक साधन म्हणून नाम घेतोय? बरं, नाम घेताना श्री महाराज म्हणतायत राम करता हा भाव ठेवा. मग आपण आपला कर्तेपणा ठेवून नाम घेतोय का? म्हणजे आपला कर्तेपणा सगळीकडे आहे. मी, माझा प्रपंच, माझी मुलं बाळं, माझा पैसा, अशा पद्धतीनं सगळ्यात मी ठेवलेला आहे आणि नामही घेतोय. असं काही विपरीत आपण करतोय का, की श्री महाराजांवर सोपवून आनंदानं नाम घेतोय? हेही ज्याचं त्यानं पाहणं गरजेचं आहे आणि यासाठीच सावधानतेची आवश्यकता आहे. बेसावध आपण तेव्हा होतो जेव्हा आपण आपला विवेक, आपला विचार भोगांसाठी गहाण ठेवतो. हे साधकानं कदापि करू नये. अखंड सावध राहावं आणि श्रवणामध्ये दिलेला बोध चिंतनानं अंतःकरणामध्ये मुरवावा आणि नुसता मुरवू नये, त्या दिशेनं रोज थोडं का होईना एक पाऊल पुढे टाकावं. असं जर घडलं तर मनाची ओढ आपोआप आत येईल. ती अचानक चमत्कारानं आत येणार नाही. आत्ता नाम घेतलं आणि लगेच मनाची ओढ नामाकडे लागली असं कदापि घडणार नाही. त्यामुळे आपल्या भलत्या सलत्या कल्पना बाजूला ठेवाव्यात आणि समर्थ जे सांगतायत ते आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करावा. मनाच्या तोडून बोढी श्रवणी बैसावे आवडी, सावधपणे घडीने घडी काळ सार्थक करावा. पुढे ते अभ्यासाची पद्धत सांगतात पहा. अर्थ प्रमेय ग्रंथांतरी शोधून घ्यावे अभ्यांतरी, दुश्चितपणा आले तरी पुन्हा श्रवण करावे.
अर्थ, सिद्धांत वगैरे सगळं ग्रंथांमधून नीट समजून घ्यावं. श्रवण तर करावंच, आणि हे सगळं करताना मन जर दुश्चित्त झालं, पुन्हा बाहेर धावायला लागलं, पुन्हा सुखदुःखांमध्ये भोगांमध्ये अडकायला लागलं तर धीर धरावा आणि पुन्हा श्रवणाला लागावं. एकूण काय, पुन्हा पुन्हा श्रवण करून पुन्हा पुन्हा अंतर्मुखतेचा अभ्यास आणि असं रोज करत राहणं, हे जर केलं तर मन निश्चितपणे आत वळेल. आता यापुढे समर्थ काय उपदेश करतात तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.